हाय, नमस्कार. आज आपण थोडक्यात मेथीचं माहिती सांगणार आहोत मेथीबद्दल. तर मेथीचं काय झालं आहे बघा, ही घासावाने वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण म्हणजे घासा एवढा उंच झालेली आहे. तिला सध्या बाजार नसल्यामुळे उपटली नाही. हा पंचवीस किलोचा फड होता, हे बघू शकत असताना लांब फुटवर याला फुलं आलेली आहेत. आणि तिकडं आपण तीस किलोचा फड टाकलेला आहे, तर ता आलेला आहे उपटायला. पण सध्या मेथीला बाजार नसल्यामुळे ना शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. मेथी ही आपण चांगल्या म्हणजे चांगल्या प्रतीची टाकली होती. दीपक मेथी एकशे तीस रुपये किलोचं बी होतं. त्याने काय होतं, चूड ही व्यवस्थित चांगलं करते मेथीची भाजी. त्यात अजिबात म्हणजे जे पातळ टाकली तरी लेकरवाळी भाजी होते, मस्त असं उत्पादन निघतं. एका किलोला दोनशे ते अडीचशे जुडी ही दीपक मेथीच्या बियाची निघते. आणि हिरवा पण अजून फुलं आलेली ते हिला पंधरा दिवस झालं पाणी दिलेलं, अजिबात जळण्याचं प्रमाण किंवा कशाचंही प्रमाण अजिबात म्हणजे असं जळत नाही आहे. आणि भरघोस उत्पन्न देते ही भाजी. पण सध्या बाजार नसल्यामुळे उपटायला परवडत नाही, त्याच्यामुळं उपटली नाही आहे. नुकसान आहे मेथीचं खूप सारं झालेलं आहे. तर पण आता हे घरी गायांना भाजी नेत आहोत. ही भाजी बघू शकता इतकी उंच झालेली आहे, खूप खूप उंच झालेली आहे. बघा, तर आपल्याला गायांसाठी घेऊन जायचं आहे वजन, म्हणून हे मी उपटते. बघा किती फ्रेश अशी अजूनही फुलं आलेली इथं. तिला पंधरा तीन आठवडं झालं पाणी नाही दिलेलं तरी इतकी फ्रेश भाजी दिसते. माझी दीपक बी ही खुरस खूप चांगलं बी आहे. आपल्याला भाजी टाकायचीच असली तर दीपक मेथी टाकावी अशी मला वाटते.
हाय, नमस्कार.
आज नमस्कार.
हाय, नमस्कार.
थोडक्यात मेथीचं आपण थोडक्यात मेथीचं
आज माहिती सांगणार आहोत मेथीबद्दल माहिती सांगणार आहोत मेथीबद्दल.
तर मेथीचं काय झालं आहे बघा. तर मेथीचं काय झालं आहे बघा, बघू शकता तुम्ही पूर्ण म्हणजे घासा एवढाली उंच झालेली आहे, म्हणजे घासा एवढाली उंच झालेली आहे.
ही घासावानी वाढलेली आहे, ही घासावानी वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. तिला सध्या बाजार नसल्यामुळे उपटली नाही, हा
तिला सध्या बाजार नसल्यामुळे उपटली नाही. पंचवीस किलोचा फड होता, पंचवीस किलोचा फड होता.
हा हे बघू शकत असताना लांब फुटवर आहे, हे बघू शकत असताना लांब फुटवर आहे.
याला फुलं आलेली आहेत आणि तिकडं आपण तीस किलोचा फड टाकलेला आहे आणि तिकडं आपण तीस किलोचा फड टाकलेला पण सध्या मेथीला बाजार नसल्यामुळे ना शेतकऱ्याचं मेथीला बाजार नसल्यामुळे ना शेतकऱ्याचं
याला फुलं आलेली आहेत. आता आलेला आहे उपटायला. आता आलेला आहे उपटायला. पण सध्या खूप नुकसान झालेलं आहे, खूप नुकसान झालेलं आहे.
मेथी ही आपण चांगल्या म्हणजे चांगल्या प्रतीची टाकली होती, दीपक मेथी एकशे तीस रुपये किलोचं बी होतं,
मेथी ही आपण चांगल्या म्हणजे चांगल्या प्रतीची टाकली होती. दीपक मेथी एकशे तीस रुपये किलोचं बी होतं.
त्याने काय होतं त्याने काय होतं
चूड ही व्यवस्थितशीर चांगलं करते मेथीची भाजी. चूड ही व्यवस्थितशीर चांगलं करते मेथीची भाजी.
त्यात अजिबात म्हणजे जे पातळ टाकली तरी जे पातळ टाकली तरी मस्त असं उत्पादन निघतं.
त्यात अजिबात म्हणजे लेकरवाळी भाजी होते, लेकरवाळी भाजी होते.
एका किलोला दोनशे ते अडीचशे जुडी ही दीपक मेथीच्या ब्याची निघती, दीपक मेथीच्या ब्याची निघती.
मस्त असं उत्पादन निघतं. एका किलोला दोनशे ते अडीचशे जुडी ही आणि
आणि हिरवा पण अजून फुलं आलेली इथे हिला पंधरा दिवस झालं अजून फुलं आलेली इथे हिला पंधरा दिवस झालं पाणी दिलेलं, अजिबात जळण्याचं प्रमाण किंवा कशाचंही प्रमाण अजिबात म्हणजे असं
आणि हिरवा पण झालं पाणी दिलेलं, अजिबात जळण्याचं प्रमाण किंवा कशाचंही प्रमाण अजिबात म्हणजे असं जळत नाही आहे,
जळत नाही आहे. आणि आणि
भरघोस उत्पन्न देते ही भाजी,
भरघोस उत्पन्न देते ही. पण सध्या बाजार नसल्यामुळे उपटायला सध्या बाजार नसल्यामुळे उपटायला उपटली नाही आहे,
भाजी. पण परवडत नाही त्याच्यामुळं, परवडत नाही त्याच्यामुळं.
उपटली नाही आहे. नुकसान आहे मेथीचं खूप सारं झालेलं आहे.
नुकसान आहे मेथीचं खूप सारं झालेलं आहे.
पण आता ही
पण घरी
पण आता ही गायांना भाजी नेत आहोत, भाजी बघू शकता की उंच झालेली आहे,
घरी गायांना भाजी नेत आहोत. भाजी बघू शकता
की उंच झालेली आहे,
खूप खूप उंच झालेली आहे, खूप खूप उंच झालेली आहे.
बघा आपल्याला गायांसाठी आपल्याला
घेऊन जायचं आहे वजं, गायांसाठी घेऊन जायचं आहे वजं.
म्हणून हे उंच बघा किती फ्रेश अशी अजूनही फुलं आलेली इथं.
म्हणून हे उंच बघा किती फ्रेश अशी अजूनही फुलं आलेली इथं.
तिला पंधरा तीन आठवडं झालं पाणी नाही दिलेलं तरी इतकी फ्रेश भाजी दिसते.
तिला पंधरा तीन आठवडं झालं पाणी नाही दिलेलं तरी इतकी फ्रेश भाजी दिसते.
माझी दीपक बी ही खुरस खूप दीपक बी ही खुरस खूप चांगलं बी आहे.
माझी चांगलं बी आहे, आपल्याला भाजी टाकायचीच असली तर आपल्याला भाजी टाकायचीच असली तर टाकावी अशी मला वाटते, टाकावी अशी मला वाटते.
दीपक मेथी दीपक मेथी.